हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण नथीचा तीन तिसरा प्रकार बघणार आहे. तर याच्यामध्ये बघा आपण ही नथ बघणार आहे. तर याच्यामध्ये आहे ना frenchknot टाकलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही नथीची डिझाईन थोडीशी अजून वेगळी आहे या दोन नथीच्या डिझाईनपेक्षा. तर आता आपण ही डिझाईन पहिले मोबाईलवरून कपड्यावर कशी काढायची ते बघणार आहे. तर हे बघा, डिझाईन थोडीशी ब्रॉड करून घ्यायची आणि बघा डिझाईन अशी खाली ठेवायची आणि आपल्याला जेवढ्या साईजची नथ पाहिजे तेवढी डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपल्याला सर्वीकडे मणी वापरायची आहे आणि इथे पण आपल्याला मण्यांचाच वापर करायचा आहे. हे बघा डिझाईन अशी. तर बघा आता आपण इथे ब हे बघा ही डिझाईन आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या मण्यापासून हे बघा इथे चार मणी वापरायचे आहेत. मोठे आहे पाच नंबरचे मणी आणि इथे पण आपल्याला हे बघा मण्यांचाच वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आणि याच्यामध्ये आपल्याला frenchknot टाकायची आहे या डिझाईनमध्ये. हे बघू शकता तुम्ही, ही frenchknot टाकलेली आहे. तर इथे आपण सिल्क थ्रेडचा धागा वापरणार आहे आणि त्यांनी frenchknot टाकणार आहे.
हे बघा, आपली आता डिझाईन पूर्ण झालेली आहे. इथे आपल्याला frenchknot टाकायची आहे, शुगर बीड्सचे मणी टाकायचे, काही पाच नंबरच्या मण्यांचा वापर, इथे पण शुगर बीड्स मणी आणि काही कलरचे मणी वापरायचे आहे. तर डिझाईन तुम्ही बघू शकता.
Not.